सर, आज तुम्हाला अ, देशाचा हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड मिळाला आहे. तर एक अ, प्रश्न असा देशाबद्दल, पहलगाम हल्ल्याबद्दल आपल्याला माहिती आहे. त्यावेळीस आपण बघितलेलं की कशा प्रकाराने बॉलिवूड इंडस्ट्री किंवा भारताचे जे कलाकार होते ते आपल्याला शांत दिसले. मात्र पाकिस्तानचे जे कलाकार होते अ, ते अ, गोळ ओकत होते आणि त्यांना आपण खूप अशा स्ट्रॉंग ह्याच्याने बघितलं. तुमचं काय मत आहे, जेव्हा अशा देशाप्रती अ, गोष्ट असतात तेव्हा का वोकल व्हॉइसेस का नाही यायला पाहिजे?
काय, सिनेमा ही गोष्ट अशी आहे ना, सिनेमा ही गोष्ट एक मनोरंजनाचं साधन आहे. तुम्ही लोकांचं मनोरंजन करा. जे लोक कष्टकरी लोक आहेत, जे क कायम दुसऱ्या गोष्टीमध्ये बिझी असतात, अशा लोकांना एक विरंगुळा म्हणजे एक वेगळं काहीतरी द्यायचं, त्यांना आनंदाने हसायला लावायचं. एक एक दोन तास ते नुसतं हसत असतील किंवा एक करमणूक करून घेत असतील लोकांना, तर ते त्यांना आवडत असतं. तेव्हा त्या दृष्टीने मी सिनेमाकडे नेहमी बघतो की तुम्ही लोकांचं मनोरंजन करण्यात यशस्वी राहा, लोक नेहमीच चांगले राहतील.
हं. हं.
हे माझं तत्त्व आहे. त्यामुळे सिनेमामध्ये बाकीचं काही असावं याला मी काय तितकासा सहमत सहमत नाही आहे.
अ, सगळ्या ज्या अ, तिकडचे कलाकार आहेत, पाकिस्तानी जे कलाकार आहेत, त्यांच्यासाठी अ, सगळे जे आहेत दरवाजे कम्प्लिटली बंद करायला पाहिजे का? कारण की पाकिस्तान हा देशाला घेऊन अ, अ, भारताला भारताप्रती जे केलं गेलं आहे हे खूप अशा अ, विरोधक असा भूमिका, विरोधक अशी नेचर पाकिस्तानने दाखवली आहे. तर तिकडच्या कलाकारांना पण ते बंद करायला पाहिजे का? असा स्ट्रॉंग मेसेज तुम्हाला वाटतं का द्यायला हवा?
नाही, पण काय करून ते बंद करून काय होत असेल हे म्हणजे ते जी लोक होल्ड कर, जे हा जो प्रकार आहे, हा जो म्हणजे सिनेमा आणि ह्या प्रकार जे लोक जज करत असतील त्या लोकांना जास्त याच्याची माहिती असणार. मला काय त्याची काही कल्पना नाही. तेवढे आपण सिनेमात काम करण्याच्या पलीकडे मला काही संबंध नाही दुसरा.